हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशी आहात तुम्ही? I hope सर्व मस्त आणि मजेत असाल. तर आता आम्ही चाललेलो आहे बाळूमामाच्या मंदिरात. त्यांचा आज जन्म उत्सव सोहळा आहे. तर आम्ही चाललेलो आहे एवढे जणी आणि हे परी ती मंजू सुद्धा आहेत.
म्हणजे कुठे आहे?
आता त्यांना बाजार पण करायचा आहे का? हाय हाय. आता आम्ही चाललोय.
मी चांगली दिसत हा, तू हिरोनी नाही व्हायचं.
हा. आम्ही चाललोय, तर ब्लॉग लास्ट पर्यंत बघा. ब्लॉग खूप भारी असणार आहे. मी मंदिरात पहिल्यांदा चाललेली आहे आणि मग तुम्हाला दाखवेल मी तिथं काय कसं काय वगैरे दाखवेल. ब्लॉग लास्ट पर्यंत बघा. तर भेटू. आणि आता इथनं पूजा ताई पण आलेले आहे.
माणसं का जमा झाले ते?
पूजा ताईला घेतलं आणि आम्ही शनिवारचा बाजार लागला होता तिथनंच चाललो होतो. शनिवारचा बाजार खूप मोठा भरतो आणि मग येताना ह्यांना बाजार पण करायचा होता मंदिरातून आल्यावर. आणि ह्या बाजार खूप मोठा असतो शनिवारचा, खूप गर्दी असते. शनिवारी रात्री 12 वाजेपर्यंत बाजार चालतो. आणि पनवेलमध्ये कसं आहे ना की रोज बाजार लागतात वेगवेगळ्या ठिकाणी. 5 ते 10-12 वाजेपर्यंत बाजार चालतात. आणि बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. आणि आम्हाला यायला खूप उशीर झाला होता. तिथलचे कार्यक्रम वगैरे सगळे दुपारी संपले होते वाटतं. मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं.
हा बाबा, लवकर आहे कुठं? किती चपला काढा मावशी.
बाळूमामाचं दर्शन घेतलं आम्ही इथं आणि नंतर साईबाबाचं सुद्धा मंदिर होतं तिथं बाजूलाच. साईबाबाचं सुद्धा दर्शन घेतलं आम्ही.
आपण 12 वाजेपर्यंत थांबू, पण बाळूमामाचा प्रसाद घेतल्याशिवाय किंवा ते कोणीही जाऊ नये. आणि एक लक्षात ठेवा की आपल्या पुढच्या हप्त्यापासून, थांबा, पुढच्या हप्त्यापासून आपल्या बाळूमामाच्या मंदिराचं काम चालू करणार आहे आपण. ज्या कोणाला देणगी द्यायची असेल त्या आणून.
वसूल करून घ्यायचं दुपारात आल्यावर. आणि ते यायचं दर गुरुवारी 500 दोघीजणी 4 वाजता.
<laughs>
हे subscriber आहेत माझ्या काही. आणि मी तर तिथं काही जेवले नाही, कारण की तिथं भातात खूप खडे होते आणि लापशी होती, पण मला गोड नाही खाऊ वाटत. मग मी तिथं जेवले वगैरे काही नाही. तिथं त्यांचं जेवण झालं की आम्ही लगेच निघालो. बाजार करायचा होता पुढं अंजली काकीला आणि त्यांना मग बाजार वगैरे केला. दर्शन वगैरे झालं, आता आम्ही बाजार फिरतोय. आणि मम्मी पप्पा आले होते भाजीपाला घेण्यासाठी आणि मग मी त्यांच्यासोबतच गेले घरी गाडीवर. आणि आम्ही आता आलेलो आहे दर्शन घेऊन. आम्ही म्हणजे मम्मी आम्हाला बाजारात भेटली. तिथं मामा आलेले आहेत. गप्पा चालू आहे यांच्या. ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye bye.